सोलापूर जिल्ह्यातील दहिवडी तहसील कार्यालयावर धनगर समाजाचा आरक्षणासाठी मोर्चा नेण्यात आला. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या प्रलंबित मागणीसाठी येथील मल्हार क्रांती ग्रुपच्या वतीने दहिवडी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. धनगर समाजाची अनेक वर्षांपासून असणारी आरक्षणाची मागणी अद्याप कोणत्याच सरकारने पूर्ण केली नसून समाजाची मोठी फसवणूक केली आहे. भाजप सरकारने सत्तेमध्ये आल्यानंतर 15 दिवसात धनगर समाजाला आरक्षण देऊ म्हटलं होतं, पण 2.5 वर्ष झाले तरी आरक्षण दिलं गेलं नाही. त्यामुळे आता धनगर समाज गप्प बसणार नसून सर्व प्रकारे लढाई करून आरक्षणाचा मोठ्या प्रमाणात लढा उभा करून आरक्षण चळवळ तयार करणार असल्याचं समाज बांधवांच्या वतीनं सांगण्यात आलं.
जमातीच्या आरक्षणाची ह्या सरकारनं अंमलबजावणी करावी. 2014 साली माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की धनगर समाजाला मी सत्तेवरती आल्यावरती पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षणाची अंमलबजावणी करेन. माझा पूर्ण अभ्यास झालेला आहे. तशा कुठल्याही प्रकारचं 2.5 वर्षामध्ये कार्य ह्या शासनाकडून झालं नाही. म्हणून ह्या शासनाला जाब विचारण्यासाठी हा एक मल्हार क्रांती नावानं मान खटाव तालुक्यामध्ये मोर्चा सुरू केलेला आहे.
वासिम अत्तार, SBN Marathi, Solapur.